या कचरा काडीमुळं आपलं जीवन खराब होत आहे, आपल्याला इन्फेक्शन होत आहे, त्यामुळे कुठेही कचरा काडी टाकू नका. बोला.
मित्रांनो, आपण जसं घरी राहतो, घरी स्वच्छ होतो, या मुंबईमध्ये सुद्धा आपलं घर झालेलं आहे आता. कारण की जोपर्यंत दादा म्हणत नाही आपल्याला इथून जायचं तोपर्यंत आपल्याला मुंबई सोडायची नाहीये. त्यामुळे आपली मुंबई आपल्याला स्वच्छ ठेवावं लागेल. जर काही खाल्लं कुठं काही कचरा काडी काही टाकू नका. डस्टबिन प्रत्येक जागा डस्टबिन ठेवलेलं आहे, डस्टबिन मध्ये तुम्ही काडी कचरा जे असेल ते वेस्टेज डस्टबिन मध्ये टाका. मुंबई घाण करू नका. कोर्ट सुद्धा म्हणतं की मराठवाड्यातून आले आणि मुंबई घाण करते, आणि बरेच जण असे म्हणू लागले आपल्या आंदोलनाला कुठेही गालबोट लागला नाही पाहिजे. त्यामुळे मित्रांनो, आपली मुंबई आपल्याला स्वच्छ ठेवायची आहे.
बघा, आपल्या आंदोलनाच्या आपला जो आंदोलनाचा जो आदर्श आहे तो हा जो देशानेच नाही तर पूर्ण जगाने घेतलेला आहे. आणि या मुंबईमध्ये येऊन आपण कुठेही घाण न करता स्वतःचा कचरा स्वतः उचलून डस्टबिन मध्ये टाकून आपल्याला जगासमोर पुन्हा एकदा नवीन आदर्श ठेवायचा आहे.
बोला त्रिशूल भाऊ.
या ठिकाणी आम्ही सोशल मीडिया टीमच्या तर्फे एक आवाहन केलं की आपली स्वच्छता आपण करायची आणि आम्ही सात आठ जण जेव्हा हे उचलायला लागलो तेव्हा लाखो हात एका जागी आले. पंधरा मिनिटात आम्ही एक किलोमीटरचा परिसर साफ केला. याच पद्धतीनं मी हा व्हिडिओ बघत असाल तर आपल्या आपल्या गाडीच्या जवळची जरी आपण स्वच्छता ठेवली तर इथून पुढे मुंबई.